नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघताय रोखठोक. मित्रो, <clears throat> नेहमीच्या जीवनात आपण असं सहज ऐकत असतो किंवा आपणही म्हणतो की जिथं विज्ञान संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं. खरं म्हणजे जिथून विज्ञान संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं या वाक्याचा अर्थ किंवा त्याचा सखोल अर्थ ऐकणाऱ्यालाही माहीत नसते आणि ही म्हण वापरणाऱ्यालाही माहीत नसते की खरंच असं काही सत्य असतं का. परंतु अध्यात्मातली माणसं आणि अध्यात्म क्षेत्रात, धर्माच्या क्षेत्रामध्ये, buvabajiच्या क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं मॅक्झिमम वेळी या वाक्याचा वापर करतात. ते खरं म्हणजे विज्ञानाला कमी समजण्याचा प्रयत्न करत असतात की विज्ञान वगैरे काय आहे, की विज्ञान हे विध्वंसक आहे, विज्ञानाने जगामध्ये एकूणच रक्तक्रांती घडवून आणली, विनाश घडवून आणला, धर्माचा ऱ्हास केला, या पद्धतीची मांडणी अशा लोकांची असते. दुसऱ्या बाजूला हीच माणसं अशा पद्धतीचा प्रपोगंडा <clears throat> ज्या सोशल मीडियावरून पसरवत असतात, तो सोशल मीडिया, आता मी ज्या माध्यमातून तुमच्याशी बोलतो आहे ते माध्यमसुद्धा विज्ञानाच्या प्रगतीची एक मोठी देण आहे. म्हणजे अगदी पहाटे आपण झोपेतून उठल्यापासून तर रात्री झोप घेईपर्यंत आपण विज्ञानाच्या या संशोधनाचा, याच्या प्रगतीचा, सबंध गोष्टींचा अमाप असा उपभोग घेत असतो. परंतु तरीही आपल्याला विज्ञान म्हणजे हे विनाशकारी वाटतं आणि अध्यात्म हे अधिक जवळचं वाटत असतं. बरं, एकदा अध्यात्माचं समजू शकतो, कारण अध्यात्मामध्ये शेवटी माणसाला मनशांतीकडे वळण्याचे अनेक मार्ग सांगितलेले आहेत. मग अध्यात्मातच ते ध्यानधारणा, योग, योगासनं, व्यायाम हे सगळे प्रकार येतात. परंतु त्याच्यात ऐंशी टक्के जरी कचरा असला तरी वीस टक्के चांगल्या गोष्टी आपण त्या अध्यात्मातून घेऊ शकतो. मनशांती संदर्भातल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण उत्तम पद्धतीनं त्यातून वेचू शकतो. परंतु याच्या नावावर विज्ञानाला विरोध करता करता अध्यात्माच्या नावावर buvabaji करणारी जी माणसं आहेत आणि जे असंख्य तोडगे आपल्याला सांगतात, तुम्ही सोशल मीडियाचा तुम्ही सर्वजण वापर करताय, त्या सोशल मीडियावर आज तुम्ही बघा काय काय तोडगे येतात की अमुक दिवशी जर तुम्ही घरात अमुक अमुक विष्णू सहस्त्रनाम, bhagwatgitaचा अमुक श्लोक, गायत्रीचा अमुक मंत्र हा पठण केला तर घरात दुर्धर आजारी कोणी असेल तर त्याचा आजार दुरुस्त होतो. मग माणसं त्याच्या मागे लागतात. कारण का आता विषमुक्त युक्त आहार इतका तुम्ही आम्ही करतोय, इतकं रसायन भरलेलं असते सगळ्या खाद्यपदार्थांपासून. तुम्ही आपण ज्या घरी भाजीपाला आणतो त्या भाजीपालामध्ये, धनधान्यामध्ये, या सगळ्यामध्ये रसायन मोठ्या प्रमाणात भरलेले आहेत. त्याच्यामुळे आजारांची संख्या वाढलेली आहे, दुर्धर आजार वाढलेले आहेत. हे सगळं या सगळ्या प्रकारांनी तुम्ही आम्ही संकटग्रस्त झालेले असताना अचानक कुणी जर असा स्वस्त आणि मस्त तोडगा सांगितला तर त्याच्या मागे धावणाऱ्या लोकांची खूप संख्या आहे.
त्याच्यामुळे असे तोडगे सांगितले जातात आणि हे तोडगे असे या पद्धतीनं तुमच्यासमोर येतात. तुम्ही मोबाईलवर, अँड्रॉइड मोबाईलवर काहीतरी बघत असाल, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असाल, तर त्या ग्रुपमध्ये असे फुकटचे सल्ले देणारे खूप काही मा माणसं असतात, ती ते सल्ला देत राहतात. अनेक स्वतःला अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये, ज्योतिषाच्या क्षेत्रामध्ये, आजार बरे करण्याच्या क्षेत्रामध्ये कोणी भोंदू डॉक्टर, कोणी ढोंगी ब बुवा बाबा या पद्धतीची माणसं इतकं काही सतत फैलवत असतात की ते सगळं पाहून आपल्याला आश्चर्य वाटते. त्यामुळे अशा कोणत्याही तोडग्यामध्ये जाताना <clears throat> जरा थोडासा विचार करा की खरंच हे शक्य आहे का? आपल्या देशामध्ये एवढे अवैज्ञानिक तोडगे तोडगे सांगितले जातात, ते धर्माचा आधार घेऊन, वेदांचा आधार घेऊन, आपल्या कथित भारतीय संस्कृतीचा आधार घेऊन, मग आपल्या आयुर्वेदात काय आहे, <clears throat> आपल्या सगळ्या जुन्या ऋषीमुनींनी आपल्याला काय सांगितलं, त्यांच्या नावावर काही गोष्टी खपवल्या जातात, अध्यात्माच्या नावावर खपवल्या जातात. अलीकडे वारकरी संप्रदायातही अशा फोकणाड्या मारणारे खूप बुवाबाबा संत पसरलेले आहेत. खरं म्हणजे वारकरी संप्रदायाची स्थापना या सगळ्या गोष्टींचं निर्मूलन करण्यासाठी झालेली आहे. असत्याचा भेद करण्यासाठी वारकरी संप्रदायांची स्था स्थापना झालेली आहे. वारकरी संप्रदायानं कधी अंधश्रद्धांना, बुवाबाजीला, कर्मकांडाला किंवा विषमतेला थारा दिलेला नाही. तरीही त्यात अनेक पोटभरी माणसं शिरलेली आहेत जाणीवपूर्वक, आणि मग ते सगळे असे असे सगळे वेगवेगळे तोडगे देऊन लोकांना काहीतरी कोणातरी मंत्राच्या नादी लावून, अंधश्रद्धांच्या नादी लावून, चमत्कारांची रसभरीत वर्णनं करून समाजाला बिघडवण्याचं त्या काम करत आहेत. मूळ वारकरी संप्रदाय याला सगळा विरोध करतो. त्याच्यामुळे वारकरी संप्रदायात काम करणाऱ्या माणसांनीसुद्धा जे काही हरिभक्त परायण आहेत, प्रामाणिकपणे पंढरीची वारी करतात आणि मधली दलाल व्यवस्था उखडून टाकणाऱ्या त्या <clears throat> संत ज्ञानदेव नामदेवांपासून तर तुकारामांपर्यंत ज्या संत परंपरेला मानतात त्या सगळ्यांनी या कर्मकांडात जाण्याचं काही कारण नाही. मूळ मुद्दा असा आहे की यावर सुद्धा प्रबोधन झालं पाहिजे, पण दुर्दैवाने त्याच्यावर सध्याच्या काळात प्रबोधन करताना कोणी दिसत नाही. कारण प्रबोधन करणं, चिकित्सा करणं, ह्या गोष्टी सांगणं म्हणजे धर्माच्या गोष्टीला हात घालणं. आणि एखाद्याने चिकित्सा करण्याचा प्रयत्न केला, संतांच्या अभंगाचे उदाहरणं देऊन ते दाखले देत देत जरी आपण प्रबोधनाचं काम सुरू केलं तरीही आपल्याला धर्मद्वेषी अशा पद्धतीचे शिक्के लावले जातात आणि मोठं कठीण काम होऊन बसतं. परंतु एक गोष्ट आपल्याला लक्षात आली पाहिजे की अमुक एखादी गोष्ट आहे, तमुक एखादी गोष्ट तुम्ही केली की मग तुमचे दुर्धर आजार बसतात. अमुक एखादी गोष्ट केली की तुमचं जे स्वप्न असेल, आता काही तोडगे असे सांगितले जातात की अमुक अमुक गोष्टीचा पाठ करा, पाठांतर करा, त्याचं स्तवन स्तोत्र करा, ते त्याचं पारायण करा म्हणजे तुमचे स्वप्न पूर्ण होतील, घराचं स्वप्न पूर्ण होईल. आता घराचं स्वप्न पूर्ण होईल अमुक अमुक मंत्राचं इतक्या वेळ एकशे आठ वेळ एक हजार एक वेळ पठण करा असं जर सांगितलं तर एक विशिष्ट वर्ग असा आहे की जो वर्ग या सगळ्या जाळ्यात अडकतो. घर हे प्रत्येकाचं आपलं स्वप्न असते, आयुष्यभर माणसं राबतात, नोकरी करतात, परंतु त्यांचं घर होत नाही. आणि असं जेव्हा त्यांच्यासमोर येतं की अमुक मंत्राचं इतके वेळ पठण केलं की घर घराचं स्वप्न पूर्ण होईल, बिचारे बसतात करत. त्याच्यामुळे त्याच्या कार्यकर्तृत्वाला संधी मिळत नाही, संधी असूनही ती दवडली जाते. हे भलत्याच गोष्टीकडे त्यांचं मन डायव्हर्ट होते आणि विनाकारण फालतू गोष्टी करत बसतात. त्याच्यामुळे अशा या फालतू तोडग्यांमध्ये, टोटक्यांमध्ये किंवा कोणी काही सांगत असेल अमुक्याचं पठण इतक्या वेळ केलं तर तुमची मनोकामना पूर्ण होईल, अशी काहीही मनोकामना पूर्ण होण्याची जगात व्यवस्था उपलब्ध नाही. जोपर्यंत तुमच्या मनगटात जोर आहे, जोपर्यंत तुम्हाला शारीरिक मेहनत करावी लाग करण्याची गरज आहे, बौद्धिक मेहनत करायची करण्याची गरज आहे, घराच्या बाहेर पडण्याची गरज आहे, तोपर्यंत देरे हरी पलंगावरी असं काहीही तुमच्या माझ्या जीवनात घडणार नाही. कारण जे काही करावं लागतं ते तुम्हाला प्रत्यक्ष बाहेर पडून करावं लागतं. हां, तुम्ही ऑनलाईन बिझनेस करणारे असाल तिथेही तुम्हाला मेहनत करावी लागते, बुद्धीचं कौशल्य वापरावं लागतं, ऑन ऑनलाईन व्यापार करावा लागतो, त्याच्यातून तुम्हाला घरबसल्या काही गोष्टी मिळू शकतील, परंतु कुठल्याही मंत्रतंत्रानं होणार नाही, कुणाच्या कुण्या गुरुच्या सांगण्यानं होणार नाही. या पद्धतीच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजेत. आता खरोखर असं काही होते काय? हे सगळं केवळ आपल्या देशातच मानलं जातं. जगभरामध्ये तीनशेच्या वर देश आहेत, परंतु भारत आणि काही अपवादात्मक देश वगळले तर त्या देशांमध्येच अशा गोष्टी होतात. जगभरातल्या अनेक देशांमध्ये कर्तृत्वावर विश्वास ठेवला जातो, विज्ञानाच्या प्रगतीवर विश्वास ठेवला जातो, सतत प्रयोगशील त्या देशातली माणसं राहतात, प्रॅक्टिकल ती माणसं राहतात. त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट एखादी चमत्कारासारखी असेल, अमुक यांना अचानक काहीतरी होईल अशा पद्धतीची गोष्ट सांगितलं ते आपल्याकडे चेहऱ्याकडे पाहतात आणि हसतात की अशा पद्धतीचं काही होत नाही, तुम्हाला मेहनत करावी लागते. एखाद्या गोष्टीमागे नियोजन, मेहनत, कठोर मेहनत याला जगभरात कुठे पर्याय नाही. परंतु मेहनत न करता, परिश्रम न करता, घराच्या बाहेर न पडता, केवळ मंत्रपठणानं, केवळ एखादे तोडगे वापरून, vastushastra चा एखादा हा दरवाजा इकडून तोडला, तिकडे खिडकी पाडली, ती खिडकी तो तोडली, इकडून खिडकी पाडली, तर तुमच्या घरात सुखशांती, धन धनवृद्धी, पैसा हे येईल. अशा सगळ्या गोष्टींमागे माणसं धावत जातात आणि मग स्वतःची फसगत करून घेतात. मित्रो, अशा कोणत्याही भानगडीत पडू नका. आणि हे बघा की विवेकानंद सातत्याने म्हणत होते की नशीब हे हातांच्या रेषांवर नसून कर्तृत्व करणाऱ्याच्या मनगटात असते.
आणि कर्तृत्व करणाऱ्यांच्या करणारी मनगटं ज्यांच्या ज्यांच्या हातात आहेत, ज्यांच्या ज्यांच्या जवळ आहेत, त्या सगळ्या माणसांना, त्या सगळ्या व्यक्तींना या असल्या फालतू गोष्टींकडे जाण्याची गरज भासत नाही. जगात आज जी जी यशस्वी झालेली माणसं आहेत ती सगळी माणसं जर अशा सगळ्या टोणग्यांवर, जादूटोण्यावर, मंत्रतंत्रांवर, कोण्या धर्मग्रंथांवर विश्वास ठेवणारी असती तर मला वाटते की जगभरामध्ये हीच पद्धत रूढ झाली असती आणि प्रत्येकाने आपापल्या धर्माचे धर्मग्रंथ, त्यातले मंत्रतंत्र, त्यातल्या विधी, त्यातले कर्मकांड हेच सगळे करत बसले असते. परंतु भारत आणि एक दोन देश वगळता, जे कर्मकांडी देश आहेत ते वगळता जगभरामध्ये कुठेही असं होताना दिसत नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, म्हणजे विरोधाभास बघा कसा आहे की आपण ज्या विज्ञानाला शिव्या देतो, वैज्ञानिक प्रगतीला शिव्या देतो, ते नाकारतो, त्याच्या त्याच्यापुढे अध्यात्म हे श्रेष्ठ मानतो, त्याच विज्ञानाच्या संशोधनाचे सगळे उपयोग आपण आयुष्यभर करत असतो. खरोखर ज्याला असं वाटते की अध्या विज्ञान जिथे संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं, तिथून धर्म सुरू होतो, तिथून देवाचे सगळे गोष्टी सुरू होतात, अशा माणसांनी स्वतःच्या जीवनात विज्ञानाच्या प्रगतीनं निर्माण झालेल्या एकही गोष्टीला हात लावू नये, एकाही गोष्टीचा वापर करू नये. मग तुम्हाला दिसेल की केवळ झाडांची मोठमोठी पानं अंगाभोवती गुंडाळून तुम्हाला समाजात जावं लागेल. कारण कपड्यापासून अगदी नखशिखांत, नखाला जे नेल पॉलिश तुम्ही लावता तिथपासून तर डोक्याला जे पॉलिश लावता तिथपर्यंत सगळं विज्ञानाची कमाल आहे. परंतु ते अशी ही कल्पनाही असह्य होते, ही कल्पना ते करू शकत नाहीत. म्हणून केवळ विज्ञानाला शिव्या द्यायच्या, विज्ञानाच्या प्रगतीला शिव्या द्यायच्या, त्या निमित्ताने चिकित्सेला नाकारायचं, कुठल्याही गोष्टीच्या प्रबोधनाला नाकारायचं, हा प्रकार प्रचंड वाढलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुज्ञ असाल तर या प्रकाराकडे अजिबात तुम्ही जाऊ नका, यावर विश्वास ठेवू नका. कोणतीही गोष्ट अचानक तुमच्या माझ्या जीवनात होत नाही, कुठलं तरी कार्यकारण भाव त्याच्या मागे असते. आणि अचानक जादू jadutona हा चमत्कार किंवा अमुक एखाद्या तोडग्याने तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येणं, धनवर्षा होणं, तुमच्या आरोग्याची वृद्धी होणं असं काही होत नाही. त्याच्यामागे एक विशिष्ट ठराविक परिश्रम घ्यावेच लागतात, त्याला ज्या ज्या गोष्टींचा आधार घ्यावा लागतो ते घ्यावेच लागतात. त्याच्यामुळे तुम्ही या फालतू गोष्टींच्या मागे पडू नका आणि सतत ज्या ज्या महापुरुषांनी प्रबोधन केलेलं आहे त्या त्या महापुरुषांच्या त्या विचारांवर तुम्ही विश्वास ठेवा आणि त्यांच्या वि त्यांनी जे विचार दिले त्या विचारांच्या मागं जाण्याचा जर प्रयत्न केला तर माणूस जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. थोडासा कमी वेळ, कमी अवधी, जास्त अवधी लागेल, परंतु ह्या पुरोगामी विचारांच्या मागे, प्रगतीच्या विचाराच्या मागे, प्रबोधनाच्या विचारांच्या मागं झाल्यानंच तुमचं आमचं कल्याण होईल. मित्रो, आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.